जय भीम, जय शिवराय मित्रांनो. आज आम्ही चाललोय आमच्या इथे गावी आलो आणि आम्ही आज चाललोय तळीवर आमच्या. पाहू शकता दोघे चालले, अजून माझा भाऊ येणार आहे, अजून काही मुले येणार आहेत सोबत. तुम्ही पुढे बघत राहा. तुम्ही पाहू शकता कसं वातावरण एकदम छानपैकी झाले. अरे शेत थांब जरा, नीट जरा हलू नको कॅमेरा, आपली स्टेबिलिटी नाही तशी. पाहू शकता कसं ऊन पडलं, आपण हे वातावरण आपलं एकदम सुंदर दिसतं. बस बस हा असं वाटतं. तुम्ही पाहू शकता किती वातावरण छान होतं आणि वातावरण एकदम पोहत असं मन झालेलं आहे ना, एकदम असं वाटतं इथंच आपण उडी टाकावी वगैरे. चला पाहूयात आपला व्हिडिओ कसा आहे.
आज मी दोन महिन्याचा कालावधी पलटून आज मी इथं गावाकडे आलेलो आहे
नंतर
ते पण फक्त पोहण्यासाठी.
आणि आज आम्ही पोहण्यासाठी जात आहोत. मला
चढाव पार करताय ती दोघं बॉडी बिल्डर पाहू शकता तुम्ही. इतक्या एन्जॉयमध्ये निघाले त्यात सगळे मुले. इतका उत्साह आम्ही पोहण्यासाठी आमचा आहे ना, म्हणजे खूप आम्ही
आणि हा पंड्या धावताना बघू शकता तुम्ही मागे. हाय गाय,
आलो आम्ही चढा आणि हा पांड्या पण येतोय आपल्यासोबत. चला तर पाहूया आपण आता पोचू.
मी येऊन काय करू? पोहायला चार
पहा आमचा पांड्या, लावणी तुम्ही ह्याला बघितलीच असाल.
काय बोलू? आज जाणार आम्ही तळीवर पोहायला. अरे काल हा येडाच दिला.
आम्ही इतके उत्साहात आलो ना एन्जॉयमध्ये पोहायसाठी. आम्ही पण मुंबईवरून आले, माझे मित्र पण आहे.
अरे वापस पण आला तुझे पंड्या. मम्मी काय मम्मी बोलली नको जा.
हा बंद कर, बंद कर, वन एक्स मध्ये घे जरा. आलेत पोरं एकदम. अरे वा, आता मी चाललो इथून आपली तिथेच चालली आहे थोडंसं अंतरावर. पाहू शकता ते आपलं जंगल आहे, थोडं खलाटी आहे आपली खलाटी. पण सगळे आता आलोय बहुतेक जवळ.
फक्त थोड्याच अंतरावर आपली पोहणे.
तुम्ही पाहू शकता. आणि आता आपण लगेच जाऊ शकतो.
बस बस. तुम्ही पाहू शकता जर निसर्गरम्य वातावरणात असं आपलं कसं तळी आहे. हे पांड्या सुजल पिंट्या निघाले जातात तिघं. सुजल तर एकदम काय ऐकत नसतं, एकदम फुल उत्साहात आलाय. मी पाहू शकता आपली तळी. नुकताच जरा पाऊस पडून गेलेला आहे म्हणून थोडं पाणी गडूळ वाटतंय, तरी हरकत नाही. पोहायला पाणी लागतंय, पाणी कसं आहे ते नाही लागत आपल्याला.
ऐकत नाही, हरकत नाही आणि नाही.
काटा रुपला वाटतं जरा. आपण पाहू शकता जरा एकदम.
अरे जान जिगर.
क्या बात. यांची तर तयारी झाली कपडे वगैरे ठेवायची. आणि पाणी पाहू शकता, एक नंबर असं पाणी झालं, एकदम निव्वळ असं हिरवगार एकदम पाणी झालंय.
बॉटल पाहिजे, पाणी माहिती, पाणी घेतलं.
तुम्ही पाहू शकता, एक नंबर असं पाणी झालं, हे पाहू शकता तुम्ही. हे बघा पाणी, हे बघा पाणी, निव्वळ गार एकदम असं पाणी झालेलं आहे आपलं. तुम्ही पाहू शकता आपली तळी इथून अंदाजे खूप लांब आहे. सुजल आपली बॉटल आहे.
काकू
थांबा थांबा, भवानी करतोय, चल टाक. क्या बात. चला इकडून जाऊन असं तिकडून जात. ह्यांनी सुरुवात केलेली नाही तरी पोहायला, तर चाललंय जरा. पाहू शकता छानसं एकदम वातावरण झालं आहे. शेल मार मार, पिंट टाक टाक, माझ्याकडे टाक, थांब मी टाकतो लगेच. जरा पोहता ना खाली चालते, वरती मुंडा मार, मुंडा मार.
Come on guys.
बसे बस, चल टाक टाक. One two three.
One two three.
इकडे काय रे, इकडे कर झाल्या.
अरे तिकडेच आहे.
इकडे दाखव, त्याला दाखव. अरे तिकडे कर,
अरे सगळी दिसताय, सगळी दिसताय बरोबर.
बस बंद कर. ह्याला म्हणतात कासवगतीन पोहणे जरा. क्या बात, ऊन आलंय तर मस्त असं ऊन पडलंय, पाहू शकता.
तर या ठिकाणी बघा.
हा काय ऐकत नाही शिवलाच घडी. पिंट्या मार, ऊन पडलंय, त्याला होऊन जाऊ द्या. ऊन पडलंय छान असे रीत्या एकदम ऊन पडलंय, बघू शकता. ह्या उन्हात खरी पोहायला मज्जा येते इथे. कॅमेरामॅन पांड्या पोह पोहत नाही बोलतोय, ते व्हिडिओ शूटिंग करणार आपली. हे दोघं काही जीवाचा आरमार करेपर्यंत पोहत आहेत दोघे. पिंट्या काय ऐकत नाही. चला होऊन जाऊ द्या.
हा मी पिंटे ये ना लाईनीत मारू येऊन उद्या.
तुम्ही टाका, मी परत घेतो.
अरे लाईनीत धावत यायचं आहे.
अरे मग ह्या साईडला तू उभा थांब.
चालू गेलेस ना? ए शोध जा.
चालूच गेली.
पंडियन मी येतोय, मार.
हा
जाय शपथ, एक नंबर, एक नंबर, एक number, एक number.
I Wow! What a moment! What a moment! What a moment!
पाणी आई शपथ पंडियन, हा एक नंबर.
चालू आहे.
गावाला आलं तर सार्थक खायला म्हणतात. हा छान असं उन्हात पोहायचं, एक नंबर. हे काय करूया? हे साय हे साईडला फोन करतो.
काय पाना.
ऊन पडलंय आणि त्यामध्ये सौंदर्य असलं दिसणार निसर्ग. आ हा हा हा, क्या बात क्या बात. पाहू शकता पोरं पोहायला बसलीत आहेत आणि आप आपलं थोडं फोटोशूट वगैरे झालं आहे आणि जरा आपण बसलो जरा उन्हात, मस्त शेकतो जरा, मस्त वाटते उन्हात गारगार पाण्यात. या
तर मित्रांनो, तुम्ही सुद्धा आमच्यासोबत मजा घ्यायला जरूर या.
हे पैशाने विकत, हे तुम्ही पैशाने विकत नाही घेऊ शकत किती.
व्हिडिओला लाईक आणि शेअर करा खूप सारे.
भले तुम्ही एक लाख घालवा की दहा हजार घालवा, भले तुम्ही रिसॉर्टला जा, पण निसर्गाचं पाणी तुम्ही नाही आनंद लुटू शकत.
येस, तुम्ही मित्रांनो पाहू शकता तुम्ही
हे पाणी पिऊ पण शकतो आणि पोहू पण शकतो ह्या पाण्यात. <laughs> भाऊ थोडे हसतात.
संपूर्ण नैसर्गिकरित्या भाऊचा आशीर्वाद.
पंडियन एकदम माझे पाय दिसतात पाण्यात, म्हणजे विचार करा मित्रांनो, पण किती निव्वळ आहे एकदम. एकदम अशी मनाची स्वप्नात असं वाटते की स्वप्नात आलोय मी. जे मुंबईला झोपताना जे स्वप्न पाहतो त्या स्वप्नात आलोय मी. आणि हे दोघे पाहू शकतो जरा दमलेले असे वाटते थोडे, पण तरी ते ऐकणार नाही आज
येस, नाही ऐकणार ते, मस्त ऐकत.
त्यांना. ते मनाचे ते मनाचे एकदम हे करतात. पिंड मार मार लगेच, चालू आहे सर. क्या बात पंड्या ये. बाजूला कशी हिरवळ आहे, इथे लगेच गेलं की खोल आहे, ते गेलं की खोल आहे.
ही देखो ही.
पाहू शकतो, हे बघा, हे बघा पाणी किती निव्वळ आहे. हा कोण आहे? ये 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 हा कोण?
येस येस.
हिर पिंड मार लगेच.
नको. माझ्याकडे काय
हे हे टच ना. शांत शांत. कान टाका तुम्ही, कान टाका तुम्ही, कान जाऊ द्या तुम्ही. हा कान जाऊ दे, पाण्यात पाण्यात पार. शांत शांती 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 शांती, असं पाण्यात गोल गोल फिरायचं.
पाटी आहे, पाटी बघ.
शांती शांती.
हा. ए भोरा आला, ए भोरा, ए भोरात चल वरती होतो शॉर्ट प्लेट. हे चक्कर आली. आम्ही जरा पोहत असताना आमचे जरा सहकारी, माझे बंधू, माझे मित्र आम्हाला दिसले जरा येताना पोहत पोहायला येत आहेत. किती वेळ आज ब्लॉग आहे भाई विषय काय नाही, हो द्या हो द्या विषय, व्हिडिओ टाक तू क्या बात. हा हा त्यांच्यासोबत जरा पाण्यात तरी एक मारू दे उडी.
इकडे असतो.
शेल मारा परत माझ्या पाठीमागे बाजू. चला येऊ द्या. ए पिंटा मार लगेच, हा मार, समोर उडी मार द्या. अरे मार, अरे ऊन, अरे मारा पाणी शांत ठेवली पाणी जर मला मारू दे जरा. काय मी जातो आणि शांत ठेवली ना पाणी. मार, पाणी थंड का पडू, छातीला दणका बसला.
चल.
अरे झाडे इकडे दाखव आल्या.
अरे साईडला नको मारायला.
पाणी उडवा.
पोटाला फटका बसला.
थांब तुला ढकलत.
अरे बंद कर.
हे बघा, हे बघा, पाहू शकता तुम्ही मळ्याचे मासे छान असे उत्तमरित्या पेडिक्युअर चालले माझ्या पायांचं. हे तुम्ही पैशाने करता पण आम्ही फ्रीमध्ये करतो, आम्ही कोकणी माणूस. लाल वा
अरे वा
भाऊ, हे भाऊ काय आज लवकर निघणार नाही, त्यांचं मन नाही भरत आहे.
मला आलेली
साहिलचं काय मन नाहीच भरत आहे, म्हणून आम्ही आम्ही सगळे बाहेर निघालो तरी हा काय ऐकत नाही. बघा सगळे सगळे.
भावांनो, आज आम्ही खूप मजा केली. आज दिवसभर दिवस आमचाच होता आज.
दादू मी एडिट करतो.
तर तुम्ही पाहू शकता.
अरे हा ब्लॉग आधी होते तर हा हा हे काय असं.
दगड टाकू वरनं, निघ बाहेर चल.
ये चला, आता मी निघतोय घरी. हा हा कुठे टी शर्ट दे.
तुझ्या मी पण घेऊन जावं तर.
हाय मित्रांनो, आमचं पोहून झालेलं आहे आणि आज आम्ही दिवसभर खूप मजा केली.
हा हा मुश्किल कमांडो सक्त.
अभिबास हे बघ.
क्या बात, क्या बात. माझं हे थोडं मेमरीचं शॉर्टेज पडला माझ्या स्टोरेजचा. हा हा
हे माझा फोन, माझा फोन.
आता आपण निघू. आता आपलं झालेलं आहे,
दे माझा फोन, माझा फोन.
आता आपलं झालंय फोन, तर आपण चाललोय घरी.
Abusadamente ela vem batendo, bum bum, ela vem quicando, bum bum, ela vem tremendo, bum bum bum.
अरे काय तू.
Ela vem quicando.
आता मी चाललोय घरात. आमचं आजचं पोहून झालं आहे, तर चालू एकदम मस्त, एकदम फ्रेश मूडने चाललोय घरात. हे बघा यांचं काय. चला भेटूया पुन्हा आपल्या दुसऱ्या ब्लॉगमध्ये नवीन.